नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं स्वादिष्ट रेसिपीज किचनमध्ये. आज मी बनवणार आहे अगदी साधी सोपी अशी खारे वांग्याची रेसिपी. बनवायला जेवढी सोपी आहे ना तेवढी चवीलाही मस्त चविष्ट होते. सध्या उन्हामुळे कुठल्या भाज्या म्हणजेच मसाल्यांच्या भाज्या खाव्याशा वाटत नाही, तर तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करून बघा. सगळ्यात आधी आपण सुके मसाले भाजून घेणार आहोत. इथे मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली होती, त्यामध्ये 2 बोटा एवढा खोबऱ्याचा तुकडा लांबसर असा कट करून घेतलाय. तुम्ही याला खिसूनही घेऊ शकता. यामध्ये आता 2 टेबलस्पून धने टाकून घ्यायचे. धने खोबर हे आपल्याला थोडेसे तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे. आता याचमध्ये 1 चमचा जिरे टाकून घ्यायचे आणि हे तिन्ही जिन्नस व्यवस्थित भाजून घ्यायचे, जास्त करपवायचेही नाहीत. थोडेसे तडतडले की काढून घ्यायचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये दालचिनी, लवंगही टाकू शकता. मी सध्या यामध्ये कुठले मसाले वापरत नाही. आता याच कढईमध्ये आपल्याला एक छोटी वाटी शेंगदाणे टाकून घ्यायचेत आणि तेही चांगले खरपूस असे भाजून घ्यायचेत. तुम्ही इथे तुमच्याकडे शेंगदाण्याचं कूट अगोदरच बनवून ठेवलेलं असेल तर तेही वापरलं तरी चालते. आता हे शेंगदाणे लालसर असे भाजून झालेले आहेत. आपण गॅस बंद करूयात आणि मी इथे 4-5 वांगे घेतलेले आहेत, असे काटाळ वांगे घेतलेत. तुमच्याकडे जसे अवेलेबल होतील ते घ्या तुम्ही आणि त्याला कट करून घ्यायचे. सगळ्यात आधी आपण वांग्यावरचे काटे काढून घेऊया. काटे जर तसेच ठेवले तर खाताना टोचतात आणि कट करतानाही व्यवस्थित कट करता येत नाहीत. अशा पद्धतीने मी सगळीकडून काटे काढून घेतलेत आणि वांग्याच्या मध्यभागातून 4 फाका करून घेतल्यात, जेणेकरून वांग व्यवस्थित शिजलं जाईल आणि जर किडके असतील वांगे तर मग समजते. त्यामुळे अशा पद्धतीने वांगे कट करून घ्यायचेत आणि हे कट केलेले वांगे पाण्यामध्ये टाकून घ्यायचेत आणि त्या पाण्यामध्ये 1 चमचा मीठ टाकायचे, जेणेकरून वांगे काळे पडणार नाहीत. आता हे सगळे वांगे कट करून झालेत आणि मी पाण्यामध्ये टाकून घेतलेत. खरं तर खारा vangyachi bhaji ही सपकच केली जाते, परंतु आमच्याकडे सपक खात नाही, तिखटच लागते. त्यामुळे मी इथे 10-12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची कमी जास्त वापरू शकता. आणि इथे एक छोटा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे कट करून. आता सगळ्यात आधी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जे कोरडे मसाले आपण भाजून घेतलेले होते ते फिरवून घेणार आहोत. खोबर, धने, जिरे व्यवस्थित बारीक असं वाटून झालेलं आहे. त्याचमध्ये आता आपण 10-12 लसणाच्या पाकळ्या, 10-12 हिरवी मिरची आणि कट करून ठेवलेल्या अद्रकीचा छोटा तुकडा आणि मूठभर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि हे सगळं वाटून घ्यायचे. हे वाटण वाटताना खोबर, धने, जिरे हे सुरुवातीलाच वाटून घ्यायचेत आणि मग नंतर अद्रक, लसण आणि हिरवी मिरची टाकून वाटून घ्यायचे आणि मग त्यानंतर भाजून घेतलेले शेंगदाणे त्यामध्ये वाटून घ्यायचेत. आणि हे जर तुम्ही सगळे जिन्नस एकत्र वाटून घेतलात तर खोबर, धने व्यवस्थित वाटलं जात नाही, त्यामुळे सुरुवातीला खोबर, धने वाटून घ्यायचेत. आता हे वाटण मी वाटून घेतलेलं आहे.
इकडे मी गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये 1 चमचा तेल टाकून घेतलेला आहे आणि त्यामध्ये कट करून घेतलेले वांगे टाकून घ्यायचेत आणि व्यवस्थित परतून घ्यायचेत. म्हणजेच आपल्याला इथे अर्ध्या प्रमाणात असे वांगे शिजवून घ्यायचेत. आता हे वांगे मी तेलामध्ये खालीवरी करून व्यवस्थित परतून घेणार आहे. वांगे लवकर मऊ व्हावेत यासाठी मी यावरती 1 चमचा मीठ टाकून घेणार आहे आणि झाकण ठेवून याला 5 मिनिटं वाफवून घेणार आहोत. वांगे वाफत आहेत तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यामधला मसाला प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि त्यामध्ये 1 चमचा म्हणजे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि अर्धा चमचा हळद टाकून घ्यायचे आणि इकडे वांगे खालीवरी करून घ्यायचे व्यवस्थित. म्हणजे मग एक साईडनी वांगे कच्चे राहतात आणि एक साईडनी मऊ होतात, त्यामुळे वांगे खालीवरी करून व्यवस्थित वाफवून घ्यायचे. आता इथे वांगे व्यवस्थित वाफून झालेले आहेत, मी प्लेटमध्ये काढून घेते आणि त्याच कढईमध्ये वाटून घेतलेलं वाटण टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित परतून घ्यायचे. आता इथे तुम्हाला तेल थोडंसं कमी वाटत असेल, परंतु जेव्हा bhaji शिजून होते तेव्हा खोबऱ्याचं आणि शेंगदाण्याचं तेल आपोआप दिसून येतं, त्यामुळे जास्त तेल वापरायची गरज नाही. आता इथे मसाल्यांचा कलर थोडाफार चेंज झालेला आहे आणि मी हे मिक्सरचं भांडं थोडंसं विसळून यामध्ये पाणी टाकून घेते. आता यामध्ये परतून घेतलेले वांगे टाकून घ्यायचे आणि हे व्यवस्थित मसाला वांग्यांना लावून घ्यायचे अशा पद्धतीने. आता ज्या प्लेटमध्ये आपण वांगे ठेवलेले होते त्या प्लेटमध्ये गरम पाणी टाकून व्यवस्थित विसळून यामध्ये टाकून घ्यायचे आणि जेवढी तुम्हाला bhaji हवी आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालून घ्यायचे. आता इथे मी थोडंसं मीठ टाकून घेत आहे. मीठ टाकताना थोडंसं बेतानीच टाकून घ्यायचे, कारण आपण मसाल्यामध्येही थोडंसं मीठ टाकून घेतलेलं होतं आणि वांगे परततानाही मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे यावरती झाकण ठेवून 5 मिनिटं वांगे वाफवून घ्यायचेत, म्हणजेच शिजवून घ्यायचेत. आणि हो, वांगे शिजवताना वांगे खालीवरी करून व्यवस्थित शिजवून घ्यायचेत, नाहीतर काय होते खालच्या साईडनी वांगे शिजले जातात आणि वरच्या साईडनी तसेच कच्चे राहतात, त्यामुळे व्यवस्थित चेक करून वांगे शिजवून घ्यायचेत. आता इथे सकाळची वेळ होती, त्यामुळे माझ्या लहान मुलाच्या खाण्याची वेळ झालेली होती, त्यामुळे मी त्यासाठी नाचणीची पेस्ट बनवून घेत आहे. तोपर्यंत इकडे आपले वांगेही शिजवून होत आहेत. आता इथे 7-8 मिनिटं झालेले आहेत आणि वांगेही व्यवस्थित दोन्ही साईडनी शिजून झालेले आहेत आणि त्यावरती मी कट करून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता वांगे किती मस्त दिसायला दिसत आहेत, चविष्ट. मग कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी नक्की सांगा कमेंट करून. आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअरही करा. आणखीन भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.